नमस्कार मित्रांनो, मी ईशान आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला Subscribe नाही केलंय त्यांनी कृपया चॅनलला Subscribe करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशन हे एक रेग्युलर टाईप रेल्वे स्टेशन आहे. हे NHG 5 ह्या कॅटेगरीमध्ये येते. समुद्रसपाटीपासून 456 मीटर उंचीवर हे रेल्वे स्टेशन आहे. हे रेल्वे स्टेशन सेंट्रल झोनच्या अंतर्गत येते, तर याचे डिव्हिजन सोलापूर आहे. ह्या रेल्वे स्टेशनवरती एकूण 2 प्लॅटफॉर्म आहेत. एकूण 22 गाड्यांना येथे हॉल्ट देण्यात आला आहे. ह्या 22 गाड्यामध्ये 12 मेल एक्सप्रेस, 2 पॅसेंजर ट्रेन, 4 डेमो ट्रेन तर 4 सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. आता मित्रांनो, आपण अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 71451 सोलापूर वाडी डेमो ही गाडी दररोज रात्री 1 वाजता अक्कलकोट रोडवरून वाडी जंक्शनसाठी सुटते. गाडी नंबर 17030 हैदराबाद विजयपुरा एक्सप्रेस ही गाडी दररोज मध्यरात्री 3 वाजता अक्कलकोट रोडवरून विजयपुरासाठी सुटते. गाडी नंबर 17307 बसवा एक्सप्रेस ही गाडी दररोज पहाटे 5 वाजता अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशनवरून बागलकोटसाठी सुटते. गाडी नंबर 22157 छत्रपती शिवाजी महाराज terminus Mumbai Chennai Egmore superfast mail ही गाडी दररोज सकाळी 7:28 अक्कलकोट रोडवरून चेन्नई एग्मोरसाठी सुटते. गाडी नंबर 22155 कलबुर्गी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 7:46 अक्कलकोट रोडवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरसाठी सुटते. गाडी number 01436 Lokmanya Tilak terminus Mumbai Solapur special fare special ही गाडी प्रत्येक गुरुवारी सकाळी 8:10 अक्कलकोट रोडवरून सोलापूरसाठी सुटते. गाडी नंबर 71452 वाडी सोलापूर डेमो ही गाडी दररोज सकाळी 8:45 अक्कलकोट रोडवरून सोलापूरसाठी सुटते. गाडी नंबर 11302 udyan Express ही गाडी दररोज सकाळी 9:15 अक्कलकोट रोडवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईसाठी सुटते. गाडी नंबर 01425 दौंड कलबुर्गी स्पेशल अनरिझर्व्ड ही गाडी प्रत्येक रविवारी आणि गुरुवारी सकाळी 9:15 अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशनवरून कलबुर्गी जंक्शनसाठी सुटते.
गाडी नंबर 01421 दौंड कलबुर्गी स्पेशल अनरिझर्वड ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, शुक्रवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून 5 दिवस अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशनवरून सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी कलबुर्गी जंक्शनसाठी सुटते. गाडी number 01435 Solapur Lokmanya Tilak terminus Mumbai special fare special ही गाडी प्रत्येक मंगळवारी सकाळी 9 वाजून 50 मिनिटांनी अक्कलकोटवरून लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईसाठी सुटते. गाडी नंबर 57661 रायचूर विजयपुरा पॅसेंजर अनरिझर्वड ही गाडी दररोज दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी अक्कलकोटवरून विजयपुरासाठी सुटते. गाडी नंबर 57662 विजयपुरा रायचूर पॅसेंजर अनरिझर्वड ही गाडी दररोज दुपारी 2 वाजून 25 मिनिटांनी अक्कलकोटवरून रायचूरसाठी सुटते. गाडी नंबर 01465 सोलापूर कलबुर्गी डेमो स्पेशल ही गाडी दररोज दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी अक्कलकोटवरून कलबुर्गी जंक्शनसाठी सुटते. गाडी नंबर 11301 udyan Express ही गाडी दररोज संध्याकाळी 4 वाजून 13 मिनिटांनी अक्कलकोट रोडवरून बेंगलोर जंक्शनसाठी सुटते. गाडी नंबर 01422 कलबुर्गी दौंड स्पेशल अनरिझर्वड ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, शुक्रवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून 5 दिवस संध्याकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी अक्कलकोटवरून दौंड जंक्शनसाठी सुटते. गाडी नंबर 17308 Basava Express ही गाडी दररोज संध्याकाळी 7 वाजून 55 मिनिटांनी अक्कलकोटवरून म्हैसूर जंक्शनसाठी सुटते. गाडी नंबर 22158 चेन्नई एग्मोर ते छत्रपती शिवाजी महाराज terminus Mumbai superfast mail express ही गाडी दररोज रात्री 8 वाजून 55 मिनिटांनी अक्कलकोटवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईसाठी सुटते. गाडी नंबर 22156 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर कलबुर्गी सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 9 वाजून 20 मिनिटांनी अक्कलकोटवरून कलबुर्गी जंक्शनसाठी सुटते. गाडी नंबर 01466 कलबुर्गी सोलापूर डेमो स्पेशल ही गाडी दररोज रात्री 9 वाजून 52 मिनिटांनी अक्कलकोटवरून सोलापूरसाठी सुटते. गाडी नंबर 01426 कलबुर्गी दौंड स्पेशल अनरिझर्वड ही गाडी प्रत्येक रविवारी आणि गुरुवारी रात्री 9 वाजून 55 मिनिटांनी अक्कलकोटवरून दौंड जंक्शनसाठी सुटते. गाडी नंबर 17029 विजयपुरा हैदराबाद एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 11 वाजून 17 मिनिटांनी अक्कलकोटवरून हैदराबाद डेक्कनसाठी सुटते. तर मित्रांनो, ही होती अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला Subscribe करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.